अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
विश्रामबाग संजय नगर इथं घरफोडी करणारा चोरटा दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सांगलीतील उद्योग भवनच्या बाजूस येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे बिरोबा नरळे यांना मिळाली. त्यावरून या भागात गुन्हे शाखेच्या टीमनं सापळा रचला. त्या परिसरात फिरणाऱ्या एका तरुणाचा संशय आल्यानं त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचं नाव स्वप्नील मोहन तरसे, वयवर्ष तेहतीस असं कळून आलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या हातात प्लास्टिकच्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. कसून चौकशी केल्यानंतर त्यांना सांगलीतील विजयनगर चौकाजवळील सैनिक नगर, होळकर चौक आणि मीरा हाऊसिंग सोसायटीमधील बंद असलेल्या फ्लॅटमध्ये घरफोडी चोरी केल्यानंतर मिळालेले ते दागिने असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून बारा बहात्तर आणि एकशे चाळीस रुपयांचा रिपीट बारा लाख बहात्तर हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासासाठी सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल मिश्रण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.